नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी यश शेगावकर क्रिझा एजन्सी परिवारातर्फे आपण सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. आज आपण आलेलो आहोत शेतकरी बांधवांनो कुही तालुक्यातील अंबाडी या गावामध्ये. आपण बघू शकता हा जो प्लॉट पाहतो शेतकरी बांधवांनो, हा आहे क्रिझा एजन्सीज प्रायव्हेट लिमिटेड जालना या कंपनीचे उत्कृष्ट वाण लालपरी. चला तर जाणून घेऊया शेतकऱ्यांचे मनोगत. नमस्कार काकाजी, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्कार. कृष्णा श्रीराम नाकाडे,
कृष्णाजी श्रीरामजी नाकाडे, मुक्काम अंबाडी.
मुक्काम अंबाडी.
आपण कोणत्या मिरचीची लागवड केली काकाजी?
हे लाल परीची केली आहे.
लालपरीची केली आहे ना.
हं.
तर कधी लागवड केली होती आपण?
हे आपण आठव्या महिन्यात केली आहे आणि चोवीस म्हणजे चोवीस तारखेला.
हां हां आठव्या महिन्यातली आपली लागवड आहे.
हो हो
आणि झाडं किती आहेत आपले टोटल?
अडीच हजार झाड आहे.
अडीच हजार झाडं आहेत है ना. तर एकंदरीत कशी काय वाटली तुम्हाला व्हेरायटी?
खूप चांगली वाटली, खूप एकदम व्यवस्थित आहे एकदम.
एकदम व्यवस्थित आहे. काही व्हायरसच्या प्रादुर्भाव हिच्यावर?
नाही नाही काही नाही, एकदम सरळ आहे बिलकुल. सुरुवातीपासून चांगली निघत आली आहे.
हम्म.
आणि आपल्याला काही औषध मारायला काही अडचण नाही गेली. आपले सपनील साहेब सोबत आहे आपल्याला.
अडचण नाही गेली. हो. <laughs> तर एकदम फर्स्ट क्लास रिझल्ट यायचा आहे ना.
हो,
आणि मार्केटमध्ये वगैरे चालणारा वाहन आहे,
चांगला एकदम. अ, सुकीमंदी बी आहे ना हिरवीमध्ये बी आहे.
हिरवीमध्ये पण आहे, बरोबर.
हिरवीमध्ये बी आहे.
ट्रान्सपोर्टिंगसाठी काही अडचण?
नाही नाही काही नाही, एकदम बढिया आहे.
काही अडचण नाही. तर शेतकरी बांधवांनो आपण एकदा झाड बघून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, आपण बघू शकता इतका माल लागून सुद्धा झाडावर फ्लावरिंग आहे, सोबत छोट्या छोट्या मिरचीचे कन्व्हर्शन सुद्धा सुरू आहे. बघा शेतकरी बांधवांनो, बघा. तर आपण सुद्धा क्रिझा एजन्सीज प्रायव्हेट लिमिटेड जालना या कंपनीचे लालपरी या वाहनाची लागवड करून आपल्या उत्पन्नात भरघोस वाढ करून घ्यावी. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.